नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माननीय श्री सचिन खोत चेअरमन साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित. आणि चला तर बघूया आता पण ह्यात गट कोणते कोणते असणार आहेत. सगळ्यात पहिला गट आहे ते नवतरण घोडा बैल शर्यत, त्यानंतर 1-2 पट्टा पळालेला व ओपन नवतरण घोडा, त्यानंतर तिसरा गट आहे तो सुट्टा घोडा असं, त्यानंतर चौथा आहे ते जनरल घोडा बैलगाडी शर्यत, त्यानंतर दुसरा चौथा बैलगाडी, त्यानंतर जनरलचं एक बैल आणि ब गटाचं एक बैल असं एक त्यांचं गट आहे. आणि ह्यात जनरलचं एक आणि बैल आणि एक ब गटाचं बैल असल्यामुळं ह्यात ब गटच नाही आहे. बघूया आता आपण बक्षिसं काय काय आहेत. तर नवतरण घोडा व बैलगाडी शर्यतीचं बक्षीस बघूया. प्रथम क्रमांक आहे ते 5039 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 3039 आणि दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 2039 रुपये. आता बघूया 1-2 पट्टा पळालेला व नवतरण घोडागाडी शर्यत बघूया. याचं प्रथम क्रमांक आहे ते 5039, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 3039 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 2039. आता बघूया सुट्टा घोडागाडी शर्यत, सुट्टा घोडा शर्यत बघूया. ह्याचं आहे ते 3039 प्रथम क्रमांक, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 2039 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 1039. त्यानंतर बघूया जनरल घोडा आणि एक बैल शर्यत. ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते 7039, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 5039 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 3039 रुपये. आता बघूया दुसरा चौथा बैलगाडी शर्यत. ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते 7039, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 5039 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 3039 रुपये. आता बघूया एक जनरलचा बैल आणि एक ब गटाचा बैल. ह्याचं प्रथम क्रमांक आहे ते 39,000 रुपये, 39 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 25,039 रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 15,039 रुपये. हे मैदान कधी आहे? हे मैदान दिनांक 22 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजता आहे. ठिकाण हर्णबवाडी. तर इथं हे हर्णबवाडी इथं हे मैदान होणार आहे. तर बघूया आता जाता जाता ह्याचं नियम काय काय आहेत.
मित्रांनो, आता नियम बघूया. प्रवेश फी 10% राहील. मैदान हे रास्तच होईल. पंचांचा निर्णय अखेर राहील. बक्षीस हे ड्रोन कॅमेऱ्यात बघून देण्यात येईल आणि आगाऊपणा केल्यास घणघणीत चोप देण्यात येईल. तर व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.